तर आज आपण बनवत आहोत गव्हाच्या पिठाचा शिरा, गुरुद्वाऱ्यात जे प्रसाद मिळतो तो. तर एक वाटी मी तूप टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि याला असं मस्त असं हलवून घ्यायचं. तूप आणि पीठ चांगलं मिक्स करून घेऊन तुपामध्ये आपल्याला पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि हे गुरुद्वाऱ्यामध्ये जो प्रसाद मिळतो ना, काळा शिरा गव्हाचा, तर ते शिरा आज आपण बनवत आहोत आणि हे माझ्या मुलांना खूप आवडते. आपल्याला सारखं हे पीठ हलवत राहायचं आहे आणि तूप कमी पडलं तर थोडं थोडं मध्ये टाकायचं. तर मी अगोदरच एक वाटी तूप टाकलं होतं आणि एक वाटी गव्हाचं पीठ. तर असं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं. जोपर्यंत तूप सुटत नाही तोपर्यंत आपल्याला खरपूस खरपूस जोपर्यंत कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आणि गव्हाचं पीठ असल्यामुळं ते लवकर करपते म्हणून सारखं आपल्याला असं परतत राहायचं आहे. गॅसची फ्लेम जास्त बी फुल करायचं नाही आणि जास्त कमी बी नाही, मीडियममध्ये गॅस चालू पाहिजे आणि असं सारखं परतत राहायचं. तर बघा आता थोडंफार आपल्या गव्हाच्या पिठाला कलर येत आहे. तर आता मी एक वाटी पिठासाठी एक वाटी साखर घेतलेली आहे. सारखं परतत राहावं लागते, नाहीतर करपते. मग करपलं की आपल्या शिराच गेला म्हणायचं. तर एक वाटी साखर टाकली तर आपण 1.5 वाटी पाणी टाकूया. आणि त्याला आता आपण साखरेच्या पाण्याला गॅसवर ठेवून घेतलेलं आहे, कारण आणि जे आपल्या साखरेचं पाणी आहे ना, तर ते आपल्याला त्याची चाचणी काही करायची नाही, फक्त आपली साखर विगळत नाही तोपर्यंतच आपल्याला ते साखरेचं पाणी करायचं आहे. ते मला इथं सारखं परतत राहावं लागत आहे. तर आता आपण गॅसवर ते साखरेचं पाणी ठेवून घेऊया. तर असा मस्त असा आपलं गव्हाचं पीठ भाजलेलं आहे. आता हे ठेवूया आपण पातेलं साखरेच्या पाण्याचं गॅसवर.
ते बघा कसा कलर आलेला आहे आपल्या पिठाला मस्ताचा, आणि कसं तूप पण सुटलेलं आहे बघा. किती छान झालेलं आहे बघा. आणि इकडे बघा साखरेचं पाणी पण आपल्याला असं साखर विरघळ एवढंच आपल्याला साखरेच्या पाण्याला हलवायचं आहे. याची कोणतीच कसलीच चाचणी बनवायची नाही, फक्त साखरेचं पाणी साखर विरघळली पाहिजे इथपर्यंतच साखरेचं पाणी आपल्याला करायचं आहे. तर आता मस्त असा भाजलेला आहे आपल्या गव्हाचं पीठ आणि तुपाचं कसं आहे, तुपामध्ये भाजल्यामुळं खूप छान असा वास येत आहे. थोडासा मी गॅस फुल केलेला आहे. तर बघा असं किती तूप सुटलेलं आहे आता. याच्यामध्ये आपल्याला फक्त मेहनत म्हणलं तर जास्त आपल्याला त्याला पिठाला हलवत राहावं लागते, कारण करपते ना त्याच्यामुळे. गॅस बारीक करून मी थोडंसं साखरेचं पाणी कसं झालं बघत आहे. तर आता बघा एकदम छान असं पीठ आपलं गव्हाचं भाजलेलं आहे आणि खूप छान वास पण येत आहे. लेकरांना काही काही घरी आपण बनवून दिलं की लेकरं पण खुश आणि आपला पण काहीतरी टाईम जातो. आणि बाहेरचं लेकरांना खायला द्यायचं म्हणलं की मला तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की मी घरीच माझ्या लेकरांसाठी काही करून देत असते, बाहेरचं जास्त आवडत नाही माझ्या लेकरांना. हे बघा किती छान तूप सुटलेलं आहे आता. तर मस्त असं आता ते पाणी जे केलो गरम गरम ते थोडं थोडं आपल्याला पाणी टाकायचं आहे आपल्याला ह्या भाजलेल्या पिठामध्ये साखरेचं पाणी असं थोडं थोडं टाकून आपल्याला हलवत राहायचं आहे, कारण आपल्या जे गुटोळ्या गुटोळ्या होतात ना ते होऊ नये ह्याच्यासाठी थोडं थोडं पाणी टाकायचं आपल्याला साखरेचं गरम गरम, आणि गरम गरम पिठामध्ये थोडं थोडं टाकत आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे आपल्या शिऱ्याला.
तर मी सगळं पाणी टाकलेलं आहे आणि बारीक गॅस करून मी हळू असं सगळं परतून घेत आहे फिरवून ह्याला. कारण फुल गॅस ठेवलं तर आपले ते सिंतोटे जे असतात ते आपले गॅसवर पण बुडतात आणि ते खाली चिटकून ते गुटोळ्या पण होतात. म्हणून आपल्याला हळूहळू असं हलवत राहायचं. थोडंसं साखरेचं पाणी होतं तर ते थोडं थोडं करत टाकत राहायचं आहे आपल्याला, कारण एकदाच साखरेचं पाणी जर टाकलो तर आपला शिरा बिघडू शकतो, म्हणजे थोडं थोडं टाकायचं. आणि मी थोडेसे ड्रायफ्रूट पण खिसून घेतले होते. वाटल्यास तुम्ही तुपामध्ये तळून घेतलं तरी चालते, पण मी तुपामध्ये तळून घेतले नाही, खिसून घेतले असेच न भाजता. आणि ते आपल्या शिऱ्यामध्ये टाकले. ते तुम्हाला दाखवायची मला आठवण नाही, म्हणून मी ते आपले ड्रायफ्रूट असेच टाकलेले आहेत. तर आपला शिरा आता रेडी झालेला आहे. तर बघा, एकदम गुरुद्वाड्यामध्ये जसा आपल्याला प्रसादासाठी भेटतो ना शिरा, तेच सेम आपला पण शिरा बघा, हे बघा तसाच झालेला आहे. तर किती मस्त रेसिपी आणि किती छान शिरा झाला आहे बघा.